जय शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आज रायगड जिल्ह्यातील मोहोप्रे या गावी आहे आणि इथं दरवर्षी हनुमान जयंतीनिमित्त भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं जा- अं, केलं जातं. तर आज इथे बरेचसे बैलगाडी स्पर्धक या ठिकाणी शर्यती करता आलेले आहेत आणि बराचसा अं, प्रेक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी शर्यती पाहण्याकरता आलाय. तर अं, बरेचशा गाड्या आहेत आणि आज तांबडे शेठ सुद्धा आपल्या सोबत आहेत, जे फायनल सम्राट आहेत. त्यांनी बरेच वेळा फायनल मारलेले आहे आणि त्यांच्या इथे दोन बैल जोडे आहेत. तर आज शर्यतीविषयी काय सांगाल तुम्ही?
आता शर्यतीविषयी असं सांगायचं म्हटल्यानंतर आज अं, आम्ही इथं काय फेरा वगैरे अजून काय दिलेलं नाही.
दिलेलं ना, म्हणजे आजच गाडी आणली,
तर हा आत्ताच आणला, अजून फेरा फेरायला सुद्धा गाडी टाकली नाही. तरी सुद्धा आज ह्याच ठिकाणी फायनली शंभर टक्के लागणारच, लागणार, हा लागणार.
म्हणजे फायनल लागणार ही तुम्हाला गॅरंटी आहे.
आणि ही दुसरी जोडी सुद्धा तिसऱ्या नंबरातली जोडी आहे, तिने सुद्धा चार पाच नंबर मारले नाहीत.
नम्रत हा,
आपले ते अं, बेरवाडीला मारले नाही, बरेचसे तिथे अशा वरती दोन तीन नंबर त्यांनी चांगलं मारले नाही.
आणि वरणमध्ये आपला फायनल बसला होताच, म्हणजे बैल आजारी होता तरी सुद्धा त्यांनी फायनल मारला होता, म्हणजे इतकी टॉपची जोडी आहे.
हो, वरणमध्ये बसला तरी सुद्धा फायनल मारला होता त्यांनी. चांगल्या जोडी. आणि त्या जोडीबद्दल बोलायचं म्हटलं तर काय लय हे वाटतो बोलायला जरा हे येतो, कारण का आणल्यापासून
हा बरोबर आहे. ती गुलालात आहे कायम जोडी
आज आणल्यापासून कुठं नम्रात ना अशी काय नाही.
नाही,
भले आवडवय माणसाचा काय ढोराचा काय असतो मागे पुढे होत, पण ते आहे अगदी पहिल्या पहिल्या दुसऱ्या नंबरामध्ये ती कायमची आहे.
थोडंफार मागे पुढे होतो पण फायनल म्हणजे आपली गाडी बसते आहे कायम.
आणि ही सुद्धा तशीच बैली कायमची बसतात नंबरामध्ये. आणि आजपर्यंत आज हा बैल त्याला ह्याला दहा बारा जोड लावले एक बैलाला दिल्यामुळे, पण आता परत पावणे दोन लाख दिले आणि परत बैल घेऊन आलो.
म्हणजे हा पावणे दोन लाखाला नवीन बैल आणला.
हा हा नवीन आणला बैल, त्याला आता दोन सव्वा दोन लाखाला मागणी आहे, पण मी देत नाही, कारण का त्याचा जोड फोडला लय प्रॉब्लेम पडतो कुठल्या गोष्टीचा, म्हणून ती जोडी मी हलवत नाही.
हा तेच हॅलो,
कारण काय आज जवळजवळ दोन चार वर्षे तर माझ्या जोडी आहे तशी, आणि आल्यापासून ते आहेतच.
यांनी किती काय फायनल मारले आतापर्यंत?
यांचे फायनल नाही, पण दुसऱ्या नंबरामध्ये दुसरा तिसरा आहेच, अगदी नेहमी आहे त्यांचा.
म्हणजे दुसरा तिसरा नंबर हा आपला आहे.
म्हणजे त्यांचा काय प्रॉब्लेम नाही धावायच्या बाबतीत, काय कसा काय अजिबात त्यांचा सुद्धा प्रॉब्लेम नाही. आणि त्या जोडीचं तर काय अजिबात नाही.
त्यांची किती काय बसले आता?
त्यांचे तरी पण मला वाटतं अकरा बारा दो, दोन वखत दुसऱ्या दुसऱ्या नंबरात बसले, बाकी अकरा फायनल बसले त्यांचे, अकरा फायनल.
म्हणजे अकरा फायनल तिने आतापर्यंत मारले आणि दुसरे नंबर त्यांनी दोनदा बसले.
हो, म्हणजे गेले वर्षी धरून ना, गेले वर्षी धरून हा बारा बारा हा दोन्ही जोडे चांगले आहेत आपल्या.
गेले वर्षी बारा फायनल बसले. दोन्ही जोडे चांगले आहेत.
आणि शुभेच्छा.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आज सुद्धा तुमची इथे फायनल बसो, दोन्ही तुमचे जोडे चांगले नंबरामध्ये आले पाहिजे.
हो, चांगले.
मोहोप्रे या ठिकाणी मोहोप्रे या ठिकाणी आता एक बैलगाडी स्पर्धक आपल्याबरोबर आता आहेत. कुठनं काय आलात तुम्ही?
मी बिरवाडीमधून आलो आहे.
हा, आणि काय नाव तुमचं?
माझा संदीप दगडू सवातकर.
हा, बैलांची वगैरे नाव?
उपसरपंच. बैलाचा ह्याचा निशान आणि त्याचा नाना.
आणि आतापर्यंत किती काय नंबर वगैरे मारले?
ते चार पाच नंबर आपण मारले, फायनल मारले, दोन नंबर मारला, तीन नंबर मारला, चौथाही मारला, सहावाही मारला नंबर.
चार पाच नंबर मारले, सहावा नंबर मारलेला आहे.
हो मारला.
फायनल किती काय बसले?
फायनल आपली जुनी असून एक बसली, आता एक बसली होती मागील साली.
हा हा
आणि आता जे बोलले दीड लाख बैल घेतला, तो बैल मी इथं चौथा नंबर पाहिला मारला.
हा म्हणजे त्याच्यावरती तुम्ही इथे चौथा नंबर मारला होता.
हा इथून. आणि त्याची फायनल तिथंच मारली.
हा
पण जोडी मला मारूच्या मध्ये दिला, परत पोरांची इच्छा आहे करायची जोडी म्हणून आपण परत
हा ही किती लाखाला काय जोडी घेतली होती त्यावेळेला?
ही हा मी घेतला पासष्ट हजारला आणि तो पंच्याऐंशी हजारला घेतला नाना.
म्हणजे ह्याच्यावर काय नंबर वगैरे बसलाय का?
हो, ह्याच्यावरती आता सहावा नंबरला मध्ये तिसऱ्या नंबर थोडी झेंडाला टच झाली भावी पठारला, तिथं थोडा आपण बाद झालो, तिथं आपण तिसऱ्या नंबरात होतो.
हा तरी आतापर्यंत किती काय जोड्या वगैरे तुमच्या काय आल्या?
अं, जोड्या माझ्या तशा म्हणाल तर चार झाल्या. म्हणजे पहिले आमचे फायनलचे जोडी वडिलांचे होते, ते आम्ही शर्ती झाले, नंतर मी घेतल्यास ही माझी तिसरी जोडी आहे.
म्हणजे शर्यत क्षेत्रामध्ये असल्यापासून. हा तीस पस्तीस वर्ष तुम्ही या शर्यत क्षेत्रात आहात.
हो, क्षेत्रामध्ये आहोत. वडिलांपासून आहे, पोरांची आहे, मग आपण बी चालवलं ठेवलंय.
हा नवीन जे बैलगाडी स्पर्धक आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांच्यासाठी बी शुभेच्छा आपण देऊ की सगळेच जोडे जितके आलेत त्या चांगल्या प्रकारचे जोडे आहेत.
हा
असं नाही बोलता येत की आपलीच फायनलचे, की जो तो ज्याच्या तयारीत येत असतो.
आणि प्रत्येकाला काय ना काहीतरी आशा असते की आपला नंबर हा बसावा,
हा, ही आशा आशा हे आहे तर प्रत्येकाला आशा असते ना की मेहनतीप्रमाणे प्रत्येकाला फल मिळाला पाहिजे, या मताशी आपण आहोत, सगळ्यांना भेटला पाहिजे.
फळ मिळायला पाहिजे. बरोबर.
आजच्या मकानाचा अंतर घेतला तर सगळ्यांपेक्षा आजचा मकान मोठा आहे.
आजचं मकान मोठं आहे.
हा, म्हणजे दोन मिनिटाच्या पुढे दोन दहा दोन पंधरा गाडी बसू शकते.
हा
कारण आपले तर रिसर्च परमिशन असल्यामुळं काठी हिल नसते, हाताने करायचं बैलांचा स्पीड तेवढा येत नाही, कमी येतो, त्यामुळे दोनच्या पुढेच गाडी फायनलला बसू शकते.
हा थोडंसं कमी येत. तरी आज कोण काय फायनल वगैरे मारेल, काय अंदाज वाटतंय तुम्हाला?
फायनल तसं म्हणायला गेलं तर सगळीच आहेत, पण सध्या तर तांबडे शेटच आहेत.
म्हणजे तांबडे सेट सध्या टॉपला आहेत असं आहेत ते आहेत.
हा, टॉपचे टॉपचे ते आहेत आहेतच. कसं माहिती का, ते बैल तसे आहेत, दुसरे जोडी चांगले नाही आणि इतर गाडीचे जोडे चांगले आहेत.
हा
तर आता कसं जेतो ज्या ज्या पद्धतीने मेहनतीवरती जोडी हाकत असतो,
तुमच्या बैलांविषयी काय सांगाल?
हा आपल्याला चान्स लागू शकतो इथं आज.
म्हणजे आज नंबर बसेल असे तुम्हाला एक खात्री आहे?
हा बसू, मला माझ्या बैलावरती काय की आपण थोडंफार तरी चान्सला बसू आहे.
हा
आज मी इथूनच सुरुवात करणार आहे, <laughs> बघू साथ काय देतात ते.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
प्रथमतः तुम्हाला आणि सर्व आलेल्या बैलगाडी स्पर्धकांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
कारण तुम्ही आम्हा बैलगाडी प्रेमींची प्रसिद्धी युट्यूब युट्यूबच्या माध्यमातून प्रसिद्ध करतात, त्याबद्दल तुमचे पण एकदा मी अ, अभिनंदन करतो. आता बोला, आता प्रश्न विचारा.
आजच्या मकानाचा वगैरे काय अंदाज सांगाल?
आता मकानाचा काय, आता मकान एवढे जेवढे शर्ती झाले त्याच्यामध्ये हा मोठा मकान आहे.
मोठा मकान
आता याच्यामध्ये प्रत्येक मालकाची कसरत आहे, कशा पद्धतीने बैल पाळणार आहेत, कशा पद्धतीने आहे, ते आज आपल्याला ह्या ठिकाणी समजणार आहे, बघायला मिळेल.
आज बघायला मिळेल आपल्याला.
बरोबर आहे.
तरी फायनल कोणाचा काय बसेल वगैरे काय अंदाज आहे का?
काय सांगू शकत सांगू शकत नाही, कारण मकान मोठा आहे, खेळ आहे आणि बैल पाळणार आहेत, काय मालक जॅकी पाळणार नाही.
नाही सांगू शकत. तर तो एक खेळ आहे. बरोबर, खेळ आहे आणि काही होऊ शकते इथे. हा
ज्याच्यात जी बैले पळतील चांगल्या पद्धतीने, ज्याची मेहनत आहे तो त्या ठिकाणी पाहिजे.
आपला मागे काय नंबर वगैरे आला होता?
हो, आपला महाविकास आघाडीची जी ज्यावेळी शर्यत झाली सुनील तटकरे यांच्या माध्यमातून, त्यावेळी आपला चौथा नंबर त्या ठिकाणी बसला होता आणि ह्याच ठिकाणी एकदा आपला पाचवा नंबर बसला होता.
हा, म्हणजे मोपऱ्यामध्ये पाचवा बसला होता गेल्या वर्षी.
मो- हा मोपऱ्यामध्ये जे- हा गेल्या वर्षी आपला पाचवा नंबर बसला होता.
तरी किती काय आत्ता नंबर बसले?
आपले दोन नंबर बसले बसले.
दोन नंबर आतापर्यंत बसले या वर्षात.
कारण आम्हाला आम्ही कसे व्यवसायवाली माणसं पडतो, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक शर्यतीमध्ये वेळ देता येत नाही.
बरोबर आहे, जाताना येत नाही त्या वेळेला जात.
ज्यावेळी वेळ भेटतो त्यावेळी आम्ही मैदानामध्ये उतरतो.
आणि सुरुवातीची तयारी वगैरे कशी काय करतात?
सुरुवातीची तयारी खूप असते, कारण काय तयारीशिवाय बैल होत नाही, कारण त्यांना खाणं लागतो, त्या पद्धतीने त्यांची मेहनत करावी लागते, त्यांना पोहणी द्यावी लागते, सराव द्यावा लागतो, अशा पद्धतीने भरपूर काय करावे लागतात, त्या पद्धतीने बैल तयार होतात.
नाही, मेहनत करा, बैल तयार. तर तुम्हाला पुढची वाटचाल याची शुभेच्छा आणि आजही तुमचा नंबर बसला पाहिजे या ठिकाणी.
धन्यवाद.
आपल्याबरोबर आता इथे मोहोप्रे या ठिकाणी आलेले बैलगाडी स्पर्धक आहेत. कुठनं काय आले तुम्ही?
भोगाव.
भोगावरनं. काय नाव आपलं?
संगपाल सकपाळ.
बैलांचे वगैरे काय नाव?
राजा आणि अं, तलवार.
अरे चालेल. आतापर्यंत किती काय शर्यती हाकलल्या?
अं, गेल्या वर्षापासून ह्यांनी एक मारलेले आहे आणि हा नवीन घेतलेला आहे.
हा, तरी जोड्या किती काय आल्या आपल्या आता?
आता दोन तीन जोडे झाले तरी.
आणि नंबर वगैरे काय बसलेत का?
हा, चौथा नंबर बसला होता याचा.
चौथा नंबर म्हणजे यांचा बसला होता, याचा एकटेच होता.
हा, याचा एकट्याचा बसला होता, तो नव्हता त्यावेळेस.
तो नवीन आहे बैल.
नवीन.
तरी कितीपर्यंत काय जोडी जाते आता?
आता किती पण म्हणजे काय टाइम की
हा, आजचा
पैशाचीच
हा नवीन जोडी अशी घ्या जर घ्यायची आली तर कितीपर्यंत काय?
तरी दोन अडीच लाख पर्यंत जातो.
आणि आजचा मकानाचा काय अंदाज सांगा?
मकानाचा अंदाज व्यवस्थित आहे मकान तरी.
तरी किती मिनिटापर्यंत काय बसेल असं आहे?
आत- आता अंदाज एक मिनिटाच्या आतमध्ये बसली पाहिजे.
म्हणजे एक मिनिटापर्यंत मकान बसलं पाहिजे.
हा, बसली.
तर तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आणि आज तुमचा नंबर येऊ. धन्यवाद.
आणि गाडी मालकीन आहे. बोल,
काय नाव तुझं?
नाव काय बोल?
सानवी
हा,
संगपाल सकपाळ.
संध्याकाळ सकाळ.
आज शर्यती करता आलीस ना?
मुंबईवरून आले.
मुंबईवरनं आज खास शर्यती करता आलेलीस. ग्लास. बरीच वर्ष बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले असे एक प्रसिद्ध असे एक बैलगाडी मालक आपल्यासोबत आजचा आहेत. तर आजच्या मकानाविषयी वगैरे काय सांगा?
मकान तर एक नंबर आहे.
हा,
आता पण झालं मकान थोडासा आपल्या इथलं म्हटलं तर एक एकोणचाळीस एक बेचाळीस पर्यंत फायनल पडेल.
म्हणजे एक एक बे- बेचाळीस पर्यंत फायनल पडली पाहिजे असा एक अंदाज आहे तुमचा.
एकोणचाळीस ते बेचाळीस हा याच्यात फायनल शंभर टक्के. बाकी काय सगळं नियोजन वगैरे, बैलांची तयारी वगैरे सगळी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
माझ्याकडचा दुसरा हा तिसरा बैल घेतला आता.
तो नवीन बैल घेतलाय ना आपण,
हा आता नवीन घेतला आणि भावी पठारला मला परत दुसरा नंबर मारून दिला.
म्हणजे दुसरा नंबर आपला बसला होता.
बघू आता काय, बैलांची तयारी तर भरपूर आहे.
तरी ह्या वर्षात किती काय नंबर वगैरे बसला?
या वर्षात फक्त दोन नंबर घेतले. चार वेळा गाडी टाकली, दोन वेळा बैल बा- बाहेर गेले. बैल खाना एवढा पडला की बैल ओव्हरलोड होऊन बैल टर्नच मारायचा नाही.
हा.
त्याच्यामुळे मग थोडस खाना कमी करून हा दुसरा बैल घेतला.
हम्म.
दुसरा बैल घेतल्यानंतर यांनी मला पहिलाच गुलाल घेऊन दिला.
म्हणजे घेतले घेतले गुलाला तो गाडी होतो आपला, म्हणजे इतका बैल चांगला आहे तो.
घेतल्या घेतल्या गुलालात गाडी धावली माझी आणि शंभर टक्के. कारण हा बैल लांबचा नाहीये, आपलेच गावचे कातल्याचे सोनावणे आहेत, त्यांनी विकलेला इथं वरणमध्ये.
बरं,
वरणमध्ये सुद्धा त्याचा सलग सहा फायनल बैल घेतलेला बैल आहे हा, सलग सहा फायनल.
म्हणजे त्याने सहा फायनल मारलेला बैल आहे.
त्याच्यानंतर मानगावला गेला, मानगाववाल्यांनी पण सुद्धा त्याला मस्त मेहनत करून कम्फर्टेबल ठेवला. मला बैल पसंत पडला, मी त्याला घेऊन आलो.
आणि तुमचे पहिले लगेच नंबर बसलेलाच आहे.
घेऊन आल्यानंतर हा घेतला, दोन एक हप्ताभर अगोदर आणलेला, त्याला थोडीशी या दोघांचं ताळमेळ जुळवून दिलं.
हा.
त्याच्यानंतर पद- व्यवस्थित त्यांनी हे करून मला नंब- गुलालात ठेवलं हो.
बोला.
कारण गुलालात मी बाहेर बाहेर होतो ना, दोन तीन शर्यती मी गुलालातनं बाहेर होतो, तो मला यांनी गुलालात ठेवला. त्याच्यामुळे बैल काय आपला एकदम व्यवस्थित आहे, काय नाही नाही बैलाचं असं.
व्यवस्थित. मग आजच्या विषयी शर्यतीविषयी काय सांगाल तुमच्या बैलांचं?
आज शंभर टक्के बैल माझे तर फुल फायर आहेत, मेहनत तेवढी आहे.
हा, मेहनत तेवढी म्हणजे तुम्हाला मेहनतीचं आज फळ मिळणार, शंभर टक्के मिळणार.
हा, त्याच्यामुळे शंभर टक्के भेटणार, शंभर टक्के भेटणार, शंभर टक्के भेटणार.
म्हणजे आपला जो नंबर आहे इथे.
पहिल्या दुसऱ्यातच गाडी माझी धावणार. हो,
आणि जे नवीन स्पर्धक आहेत त्यांना काय सांगाल?
त्यांना पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देऊ.
हा
गाडी व्यवस्थित हाकला. जो कोण नवीन असेल जाकी तुमचा त्यांना सांगा फक्त कुठल्या गो- प्रकारची घाई गोष्टी करू करू नका, कारण एक चुकी सुद्धा इथं महागात पडू शकते.
हा, बरोबर आहे.
त्याच्यामुळे गाडी चालवताना पण सावकाश चालवा, जेणेकरून तुम्हाला स्वतःना, तुमच्या बैलांना किंवा समोरच्या गाडीवाल्याला दुखापत होता कामा नाहीये. एवढं बोलतो, दोन शब्द सांगतो.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आज सुद्धा तुमचा नंबर बसू दे इथे.
शंभर टक्के.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्याबरोबर आता इथे बैलगाडी शर्यती पाहण्याकरता बरेचसे प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत आणि इथे ही लहान मुलं सुद्धा आलेली आहेत. त्यांना सुद्धा इतके हौस आहे की ते दरवेळेला इथे शर्यती पाहण्याकरता येतात. तर आज शर्यतीविषयी काय सांगशील?
काय आम्ही खूप आनंद होतोय आम्हाला की आज आमची गाडी पळते.
म्हणजे आज तुमची गाडी सुद्धा इथे शर्यतीमध्ये आलेली आहे ढकलण्याकरता.
हा, आली आहे.
कुठनं का आणले?
लाडवलीवरून आम्ही आलो बेटकर कोण.
बेटकर तोंडावरून आणलेली आहे. म्हणजे दरवेळेला तुम्ही शर्यतीला जाता, जिथे शर्यत असेल तिथे तुम्ही जाता.
दरवेळेला शर्यतीला जातो.
तुझं काय नाव?
कार्तिक गणेश कापडी.
तुझं नाव?
नीरज संत सुर्वे.
तू सुद्धा दरवेळेला येतो शर्यतीला.
हो.
आणि हे आपल्याबरोबर एक प्रेक्षक आहेत, तर काय सांगाल आज?
काय एक हाऊस म्हणून गाडी आणतो हाकलायला आणि मुलाची इच्छा असते, मुलाने नाव ठेवले चांगला वस्तू आणि मोरा, म्हणून त्याच्या हौसेने आम्ही त्याच्या नावावरती गाडी हाकलली.
हा, हा, किती वर्ष काय गाडी आहे शर्यतीची?
ह्याच वर्षी आम्ही सुरुवात केली पहिल्यांदा, कारण बैल घरचा आहे ना, त्यामुळे आम्ही त्याला शिकवण्याचा प्रयत्न करत होतो, पण आता मस्त ट्रेन झालाय.
म्हणजे पहिल्यांदाच आहे, नवीनच आहे. हा, आजचा मकानाविषयी वगैरे काय सांगाल?
मकान तरी मोठा आहे, त्यांच्या कॅपॅसिटी सारखं नाही, तरी पण आम्ही एक अंदाज त्यांचा घ्यायचा.
म्हणजे राऊंड वगैरे काय मारला होता का?
हो, राऊंड मारला सकाळी.
तरी कितीपर्यंत काय बसली होती त्यावेळेला?
नाही, तेव्हा दुसरा आला होता राऊंडला, पण शक्यतो तरी दोन मिनिटाचं मकान आहे.
हा, दोन मिनिटापर्यंत म्हणजे आज जाईल
जाईल ना, एक मकान आहे, पण आजच्या आणि आपण सिंगल पलवण्यात फरक पडतो, त्यामुळे बघूया आज काय होतंय.
मकान. हा, फरक पडतो. तुम्ही काय शर्यतीविषयी काय सांगाल?
सूर्याचा काय आता बघू, आता हाकलायचा प्रयत्न करतो.
हा.
त्यातनं जर बसला नंबर तर आपला दैव.
मेहनतीचं फळ भेटाय
म्हणतो फुल भेटेल.
मेहनतीचं फळ मिळायला पाहिजे आणि प्रत्येक माणूस हा शर्यतीमध्ये येतो तो हा नंबरासाठी येतो.
मेहनतीचं फल भेटाय पाहिजे. नंबरासाठी येतो, स्वतः वर्षभर मेहनत करतो, चांगलं त्यांची निजा पण राखतो, सगळं काही करतो.
प्रत्येकाला आशा असते काय नाही. हा,
ज्यावेळी त्याला आशाही असते नंबरची, त्यासाठी ही काही आपल्या हातात नसते.
आपल्या हातात.
आपला बैल मोरा ना व लक्ष नसल्यामुळे थोडा विचलित होतो, मागे पुढे होतो तो काय नाही, तरी पण आपण पुढच्या वर्षी आपण प्रयत्न जोरदार करणार, नंबरात बसणार आणि आपण प्रयत्न करणार.
नम- म्हणजे पुढच्याला आपला नंबर बसेल, प्रयत्न करणार, एवढे तुमचा प्रयत्न आता चालू आहे आणि अशी एक तुम्हाला गॅरंटी आहे.
चालू आहे, गॅरंटी आहे. आणि आज पण बैल काय जमातच धावणार, गाडीच्या पाटणात धावणार, साईड लोटून पण येणार येल आली तर त्याची गॅरंटी आपल्याला आहे बैलांची.
हा, येणार बरोबर. आपल्या बरोबर आता एक बैलगाडी स्पर्धक आहेत, मोहोप्रे या ठिकाणी बैलगाडी शर्यतीकरता हाकलण्याकरता आलेले.
माझं गाव अं, मुकेश बाबू गायकवाड, गाव कासले.
कासलेवरून आला,
हा, कासले. आम्ही आज गेले पंधरा वीस वर्ष मी शर्यत करतोय.
म्हणजे पंधरा वीस वर्ष या शर्यत क्षेत्रामध्ये आहेत.
हो हो, या शर्यत क्षेत्रात आहे.
आतापर्यंत नंबर वगैरे किती काय मारले
अं, तसं माझ्याकडे आतापर्यंत दहा एक मी फायनल मारले.
आणि जोड्या किती काय आले?
अं, मी तसं आठ दिवसांपर्यंत बैल बदललेले. माझ्या अंगावर केस कमी आहे तितकी मी बैल वापरतो.
बैल बदलले.
माझ्या ह्या बैलाचं नाव पाखरे आहे आणि त्या बैलाचं नाव सोने.
हा,
गेल्या वर्षी खरेदी केला अं, बेल्ले बाजारात. जोड नाही म्हणून त्याला चार बैल जोड झाली. हा पाचवा बैलाचा जोड लावलाय.
तो कितीपर्यंत काय बसला होता आपल्याला?
हो, त्यावेळेला मी जोड लाखच्या आसपास आणला होता.
आता आजचं मकानाचा काय अंदाज सांगाल, कितीपर्यंत काय गाडी वगैरे बसेल?
मकान अं, आजचं तरी एक तीन मिनिटाच्या पुढेच मकान होईल आजचं.
दीड मिनिटाच्या पुढे जाईल फायनल.
हो, असं असं अंदाज आमचा आहे.
आणि
आमच्या जोडीविषयी काय आहे तर तेवढं आम्ही गप्पा मारू शकत नाही, कारण आमची नवीन जोडी आहे.
नवीन जोडी
आज सुद्धा मी आता एक महिन्यापूर्वी बैल आणलेला आहे. त्या- हा फेरा वगैरे दिला आणि शेवटी डिपेंड जनावरांच्या राहतो.
फेरा वगैरे दिला असेल ना काय? हा,
ज्या दिवशी ज्याची जनावरं चालली त्याचा नंबर.
नंबर बसला, बरोबर आहे.
बैलगाडी हा- हाकलणारा किती चॅम्पियन असू द्या, तो काय बैलांना घेऊन पळत नाही.
पळत नाही, हो,
बरं काय, बैलांवरती डिपेंड असतो.
सगळं त्यांच्यावर अवलंबून.
हा, बैलांच्यावर डिपेंड. ज्याची बैल चालली त्याचा नंबर असं.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा आणि आज तुमचा नंबर बसला पाहिजे.
हो, okay okay, thank thank you thank you thank you.
धन्यवाद. आपल्याबरोबर आता एक प्रेक्षक आहे, तिथे शर्यती पाहण्याकरता आलेले आहेत मोहोप्रे या ठिकाणी.
माझं नाव अ, संतोष चव्हाण. मी कोळोशा गावावरून आलोय. मला ह्या बैलगाडा शर्यतीचा खूपच शौक आहे. मी आतापर्यंत मला वाटतो सात ते आठ जोड्या नवीन आणल्या होत्या, हाकलल्या होत्या स्वतः.
हा, म्हणजे तुम्ही स्वतः स्वतः या शर्यत क्षेत्रामध्ये आहात.
हा, मी आतापर्यंत चार नंबर पण काढले होते विनेऱ्या भागामध्ये आणि गोरेगावला सुद्धा एक नंबर आला होता. आणि मी आता विकलेत बैल थोडस माझ्या एक.
तेव्हा किती काय नंबर वगैरे मारला होता?
तो विनेऱ्याला तिसरा नंबर आला होता आणि गोरेगाव मध्ये दुसरा बसला होता बसला होता.
म्हणजे तिसरा आणि दुसरा नंबर बसला होता.
एक नंबरची माझी हा इच्छा, त्यासाठी मी बैल शोधतोय आणि बैल शोधण्यासाठीच मी आता आजूबाजूला इकडे फिरत आहे.
हा हा, म्हणजे तुमची एक फायनल मारण्याची एक इच्छा आहे मनापासून.
त्यासाठी शंभर टक्के आहे. आता फायनल आणि मला असं वाटतं आता पुढे पाल्याला आहे शर्यती, तिथं आपला नंबर बसेल अशी मला अपेक्षा आहे.
हा
मी नऊ वर्ष आहे त्या क्षेत्रामध्ये.
हा,
मी कुठेही असल्या शर्यती मानगाव ते अगदी या आपल्या रायगड विभागामध्ये तरी आम्ही ते पोलादपूर सर्व ह्या विभागात अ, कुठे पण भोर जरी असला तरी पण आम्ही जातो.
म्हणजे अगदी पोलादपूर पर्यंत कुठेही असले तरी तिथे जातात, भोर पर्यंत. म्हणजे एवढी शर्यत क्षेत्राची तुम्हाला आवड आहे.
खूप आवड आहे.
आम्ही अ, बाजूला लाडवली गावावरून आलो आहोत. शर्ती, खास शर्ती पाहण्यासाठी इथे असणार शर्ती पाहण्यासाठी असो, जिथे जे- जिथे जिथे शर्यती असतील तिथे आम्ही प्रत्येक शर्यतीमध्ये असतो असतो पाहण्यासाठी.
आज लाडवलीवरनं खास शर्यती पाहण्यासाठी आले, म्हणजे इतकी तुम्हाला शर्यतीची हौस आहे
खूप आनंद वाटतो की अशी जी जुनी परंपरा आहे ती चालावी, परंपरा चालावी, टिकावी हीच अपेक्षा आहे.
आणि ही पूर्वापार परंपरा आहे ती. सगळ्यांनी आज टिकून ठेवलेले
खरोखर हे नवीन तरुण मुलांना एक आकर्षण आहे बैल जोडी सांभाळणं किंवा जी शर्यतीप्रेमी आहे ते खरोखर असं बैल आम्हाला त्यांच्या बैलांना बघूनच समाधान वाटतोय की चांगली मेहनत केलेली आहे, चांगले सुशिक्षित लोक हे सांभाळतात क्षेत्रामध्ये आता आहेत.
या क्षेत्रामध्ये आता आहेत आणि बरेचसे नवीन
मोठे मोठे बैल वापरून म्हणजे हा शर्यतीचा जो छंद आहे तो जोपासत आहे.
जोपासत
खरोखर हे शर्यती अशीच पुढे टिकावी. एक शेतकऱ्यांची हौस आहे होय, शर्यत म्हटलं म्हणजे शेतकऱ्यांची हौस आहे.
पुढे चालूच राहावी. आणि शेतकऱ्याचा हा एक मोठा जिव्हाळ्याचा तसा विषय आहे बघायला गेलं तर.
जुवालीच्या अगदी बरोबर, अगदी बरोबर बघत असतो.
एक काहीतरी एक करमणूक, एक मनोरंजन या दृष्टिकोनात तो बघत असतो. धन्यवाद. आपल्याबरोबर आता किती स्पर्धक आहेत, तुमचं काय नाव आणि बैलांची वगैरे काय नाव?
माझं नाव राजेंद्र साळवी. रायफल आणि पिंट्या.
आता या क्षेत्रामध्ये किती काय वर्षात?
बरेच गाळा आपण हाकलले, पण ह्याला लागलेलं त्याच्यामुळे आजच बाहेर काढलाय आपण.
तरी कितीपर्यंत आता काय जोड्या वगैरे आल्या?
आता ही त्याची दुसरी शर्यत आहे.
ह्याची दुसरी शर्यत आहे आणि आतापर्यंत काय फायनल वगैरे बसले का?
दुसरी शर्यत आहे. कारण फायनल आपण आता तो बैल नवीन आणलाय, अं, बिनजोड बिनजोड बादशाह.
तो बैल नवीन आणला, बिनजोड आहे. हो का?
हा, आपा इथनं पुण्यात
कुठल्या ठिकाणून आणलाय तो? पुण्यात ना. तरी कितीपर्यंत काय जातो?
तो आपण आता आणलाय लाख रुपयाची खरेदी आहे जागेवर.
म्हणजे एक लाखापर्यंत जातो.
हो हो,
म्हणजे जर नवीन बैल घ्यायचा झाला एखाद्या शर्यत क्षेत्रासाठी एखाद्याला
एक लाख रुपये आपण जागेवर देऊन आणले.
जागेवर,
शर्यत क्षेत्राविषयी म्हणजे बोलायचं म्हणजे आम्ही पण आता नवीनच आहोत, आम्ही नवीनच जोडे बनवले.
हे क्षेत्र कसं काय?
हा, क्षेत्र आहे चांगलं, बघू आता ग्राउंड पण चांगला आहे, त्या हिशोबाने आता ब- बैल पळतील त्याच्यावर हे आहे, बघू आता.
हा, आज का किती मिनिटात काय गाडी वगैरे बसेल?
गाडी बसेल एक दहा पर्यंत
एक दहा पर्यंत म्हणजे फायनलला बसली पाहिजे गाडी, असा एक अंदाज आहे तुमचा.
बसली पाहिजे अंदाज.
तर तुम्हाला पुढची वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्याकडून. या ठिकाणून एक बैलगाडी स्पर्धक आपल्याबरोबर इथे आता या मोहोप्रे या ठिकाणी शर्यती करता हाकलण्याकरता आलेले आहेत. काय तुमचं नाव?
माझं नाव दत्ताराम गोठल.
बैलांची वगैरे नाव काय?
बैलांचं नाव पिंट्या आणि हा भाई.
किती वर्ष या शर्यत क्षेत्रामध्ये आहेत कार्य?
ते दोन तीन वर्ष झाले.
नंबर वगैरे काय बसलाय का?
नंबर मारले गेल्या वर्षी, दोन तीन नंबर मारले.
दोन तीन नंबर मारले.
हा.
कितवा काय बसला होता?
तिसरा आणि चौथा.
फायनल वगैरे कधी काय बसलं?
फायनल नाही बसले.
नाही बसलं. तरी किती काय जोड्या आल्या आपल्या आतापर्यंत?
आता हे पहिलीच जोडी आहे.
पहिलीच जोडी आहे, म्हणजे नवीनच आहे आत्ताची.
हो, नवीन आहेत. हो.
तरी आजचा मकानाचा काय अंदाज सांगाल?
आता मकानाचा अंदाज चांगला आहे. दोन तीन मिनिटाचा, दोन मिनिटाचा, दोन मिनिटाचा फायनल बसला.
दोन मिनिटापर्यंत फायनलला बसली पाहिजे, म्हणजे आजचं मकान थोडं मोठं आहे.
हो हो.
तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.